एक दिवस प्रत्येकालाच शेवटचा श्वास घ्यायचा असतो, पण हा शेवट सन्मानाने असावा हे कोण ठरवणार? आताच कर्नाटकात सन्मानाने मरणाचा कायदा लागू करण्यात आला. हा कायदा हा कायदा करणारा कर्नाटक देशातील पहिलेच राज्य. पण सन्मानाने मरणाचा अधिकार मिळणारा नेमका कायदा आहे तरी काय? तुमच्या मनात आलंच असेल की सन्मानाने मरणाचा अधिकार म्हणजे इच्छा मरण. परंतु इच्छा मरण आणि सन्मानाने मरणाचा अधिकार या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. कायद्याचा वापर कधी, कसा आणि कुठे करता येणार हे जाणून घेणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद प्रस्तुत वेगळी गोष्ट. कर्नाटकमध्ये सन्मानाने मरणाचा अधिकार लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यामुळं देशातील पहिला राज्य म्हणून कर्नाटकमध्ये हा कायदा लागू होईल. सुप्रीम कोर्टाच्या जानेवारी दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार या कायद्याअंतर्गत गंभीर आणि असाध्य आजारानं ग्रस्त रुग्णांना जीवनरक्षक उपचार थांबवून सन्मानाने मरणाचा अधिकार मिळेल. आपण आता बघूयात की काय आहे सन्मानाने मरणाचा अधिकार. सन्मानाने मरणाचा अधिकार म्हणजे असाध्य आणि गंभीर आजारानं ग्रस्त असलेल्या रुग्णांना त्यांच्या इच्छेनुसार जीवनरक्षक उपचार थांबवून शांत आणि सन्मानानं मरणाचा अधिकार मिळवणं. या निर्णयानुसार रुग्णालय आणि डॉक्टरांनी रुग्णांच्या इच्छांचा आदर करणं बंधनकारक आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी दुय्यम मंडळाची स्थापना करतील, ज्यामध्ये न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसर्जन, सर्जन, भूलतज्ञ किंवा इंटेन्सिव्हिस्ट असतील. या मंडळाच्या निर्णयानंतर रुग्णाला सन्मानाने मरणाचा अधिकार मिळवता येईल. सन्मानाने मरणाचा अधिकार आणि इच्छा मरण यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. इच्छा मरण म्हणजे रुग्णाच्या जीवनाला संपविण्यासाठी काही चिकित्सक उपाययोजना वापरणं, जसं की इंजेक्शन. भारतात इच्छा मरण बेकायदेशीर आणि गुन्हा मानला जातं, तर सन्मानाने मरणाचा अधिकार एक घटनात्मक अधिकार म्हणून सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली आहे. कर्नाटकच्या कायद्यानुसार रुग्ण भविष्यकाळात असाध्य स्थितीला सामोरं जात असेल किंवा कोमात गेला असेल तर तो आधीच त्याच्या इच्छेनुसार लाईफ सपोर्ट उपकरणं न ठेवण्याचा निर्णय घेऊ शकतो. यासाठी रुग्णाला त्याच्या लिव्हिंग विलमध्ये संमती द्यावी लागेल. कर्नाटकच्या निर्णयानंतर इतर राज्यांमध्येही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकते.
महाराष्ट्र, गोवा आणि केरळमध्ये या प्रकारच्या कायद्यांवर चर्चा सुरू आहे, परंतु केंद्र सरकारनं या संदर्भात केंद्रीय मार्गदर्शक तत्व आणि धोरण तयार केल्यास सर्व राज्यांमध्ये याची अंमलबजावणी करणं सोपं होईल. कर्नाटकनं सन्मानाने मरणाचा अधिकार लागू करून देशातील एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. हा कायदा रुग्णांच्या इच्छेचा आदर करण्यासाठी आणि त्यांना संपूर्ण मरणाच्या प्रक्रियेत सन्मान देण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. अन्य राज्यांमध्ये याच्या अंमलबजावणीची शक्यता आहे, ज्यामुळं भारतात एक नवीन कायदेशीर आणि नैतिक दृष्टिकोन तयार होईल. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.